हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात माझ्या मित्रमैत्रिणींनो? कवितास किचन आणि ब्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप स्वागत आहे. तुम्ही सर्व पण मजेतच असणार हीच अपेक्षा आहे आणि आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, आज मी तुमच्यासोबत आहे ना बेसन पोळीचा व्हिडिओ शेअर करत आहे मित्रमैत्रिणींनो. तर व्हिडिओ नक्की पहा आणि कमेंट पण नक्की करा. तर चला, आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी इथे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. ते एका बाउलमध्ये आपल्याला घालून घ्यायचे आणि त्याचं छान असं गोळ तयार करून घ्यायचं आहे. तर आता इथे मी बारीक मिरची कट केली आणि लसूण ठेचून घेतलं आहे. तर इथे आता आपण हे पीठ सर्व मिक्स करून घेणार आहोत बेसन पीठ. तर आपल्याला याचं पातळ असं पीठ करून घ्यायचं आहे. तर इथे मी तव्यावर आहे ना थोडंसं तेल घालून घेते आणि तेल घातल्यानंतर आपल्याला त्याच्यात लसूण, मिरची, जिरं वगैरे सर्व घालून घ्यायचे आणि त्याची छान अशी आपल्याला फोडणी तयार करून घ्यायची. तर आता इथे मी ना जिरं घालून घेते. इथे ठेचलेला लसूण घालून घ्यायचं आणि आपल्याला इथे हिरवी मिरची घालून घ्यायची. तर ह्याची अशी खरपूस अशी फोडणी तयार करून घ्यायची, जेणेकरून ती बेसन पोळीमध्ये त्याची टेस्ट खूप छान येते. आता इथे मी थोडंसं हिंग घालून घेते. मित्रमैत्रिणींनो, माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा आणि शेअर पण करा. आता इथे हिंग घातल्यानंतर आपल्याला एकदा छान मिक्स करून घ्यायचं. तर इथे आपली फोडणी छानपैकी तयार आहे. आता इथे मी हे बेसनचं पीठ छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे आपण ह्याच्यात घालून घेणार आहोत बेसनच्या पिठामध्ये आणि छान असं पातळ पीठ तयार करून घ्यायचे आपल्याला बेसन पोळीसाठी. आणि इथे आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेणार आहोत, कारण मीठ बाकी होतं आपलं घालायचं. आता हे मी छान असं मिक्स करून घेते. तर मी पहिल्यांदाच बनवत होती मित्रमैत्रिणींनो, तर काही चुकलं असेल तर माफी असावी. तर आता इथे आपण छान असं मिक्स करून झाल्यानंतर आता इथे आपण तव्यावर थोडंसं तेल घालून घेतले आणि हे आता आपण तवा इकडे तिकडे असं फिरून आपण छान असं पोळी करून घेणार आहोत. तर बघू शकता आपली बेसन पोळी छान आहे, म्हणजे तुटली नाही. बऱ्याचदा ती तुटते असं ऐकून आहे मी. तर आता मी तुम्हाला सुरुवातीची माझी छोटीच झाली, मग मी अजून थोडंसं पाणी टाकलं होतं आणि आता प्रॉपर अशी ही आपली बेसन पोळी तयार झालेली. तर बघू शकता. आणि मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा स्किप न करता आणि तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. तर बघू शकता आपली बेसन पोळी छान अशी तयार झालेली आणि आपल्याला कडेने थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे पोळीला. बघू शकता आता आपल्याला असं थोडंसं हलकंसं तेल सोडून घ्यायचं आहे आणि थोडं 2-1 मिनटं छान शिजल्यानंतरच मग आपल्याला पलटायचे आणि लगेच जर पलटली ना तर ती मधल्यामध्ये फाटते, त्याच्यामुळे मग आपल्याला लगेच पलटायची घाई करायची नाही आहे. तर बघू शकता आता आपली ही बेसन पोळी छान तयार झालेली आहे. तर माझी बेसन पोळी कशी वाटली तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा मित्रमैत्रिणींनो. तर असंच प्रेम आणि आशीर्वाद राहू द्या तुमचा. इथे छान आपली कुरकुरीत बेसन पोळी तयार आहे, करून पहा.